काल संध्याकाळपासून समाज माध्यमांवर एक व्हिडिओ व्हायरल होतोय. त्यात 16-17 वर्षांचा एक मुलगा फुटपाथवर एका व्यक्तीला मारतोय. ती व्यक्ती जमिनीवर पडलीये आणि हा मुलगा त्याच्या डोक्यात पेवर ब्लॉक घालतोय. त्यानंतर कॅमेऱ्याकडून बघून दोन्ही हात उंचावतो आणि जसं काय आपण खूप मोठा पराक्रम केलाय अशा ऐटीत तेथून निघून जातो. ही घटना घडली आहे नाशिक शहरातल्या thakkar bazar परिसरात आणि हत्या करणाऱ्या तरुणाचं नाव jayesh raybahaddur असल्याची माहिती असून तो अवघ्या 16 वर्षांचा सराईत गुन्हेगार आहे. काल त्याने एका व्यक्तीच्या डोक्यात पेवर ब्लॉक घालून त्याची हत्या केली आहे. पण या 16 वर्षाच्या मुलाने इतक्या टोकाचं पाऊल का घेतलं? हा तरुण नेमका आहे तरी कोण? काल नाशकात काय घडलंय पाहूयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अंजली आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. नाशिकच्या thakkar bazar परिसरात jayesh raybahaddur हा राहतो. त्याच भागात त्याची एक मैत्रीण सुद्धा राहते. ती अल्पवयीन असल्याने व्हिडिओ तिचं नाव घेता येणार नाही, त्यामुळे तिला एक काल्पनिक नाव देऊयात, पियू. माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार काल दुपारच्या सुमाराला jayesh raybahaddur, त्याची मैत्रीण पियू, आणखी एक मित्र सिद्धेश बांगर आणि रियान मंसुरी हे thakkar bazar परिसरातल्या बस स्टँड भागात फिरत होते. दरम्यान जुन्या मुंबई आग्रा हायवेवर ते एका टपरीजवळ उभे राहिले. त्यावेळी पियू ही पाण्याची बॉटल आणण्यासाठी रस्त्याच्या दुसऱ्या बाजूने गेली. तेव्हा तिथे एक भीक मागणाऱ्या व्यक्तीने तिची छेड काढली असा आरोप आहे. त्यानंतर पियू ही पुन्हा जयेश आणि त्याच्या मित्रांकडे आली. तिने त्यांना सांगितलं की त्या व्यक्तीने माझी छेड काढली आहे. पियूची छेड काढली आहे हे कळल्यानंतर जयेश, सिद्धेश आणि रियान हे तिघेही त्या व्यक्तीकडे गेले. त्यानंतर त्यांनी त्याला मारहाण करायला सुरुवात केली. त्यांनी रस्त्याच्या बाजूला पडलेले पेवर ब्लॉक उचलले आणि त्यानंतर त्या भीक मागणाऱ्या व्यक्तीच्या डोक्यात घातले, ज्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. ठक्कर बाजारात ही खुनाची घटना भर दुपारी 2:30 वाजेच्या सुमाराला घडली. त्यावेळी तिथे लोकांची मोठी गर्दी होती. बघ्यांनी या घटनेचा व्हिडिओ सुद्धा काढलाय. माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार व्हिडिओ जो तरुण त्या व्यक्तीच्या डोक्यात पेवर ब्लॉक घालताना दिसतोय तोच जयेश बहादूर आहे. व्हिडिओ दिसतंय की अवघं 16 वर्ष वय असलेल्या जयेशच्या चेहऱ्यावर आपण एका व्यक्तीचा खून करतोय याची जराही भीती नाहीये. तो खुशाल त्या व्यक्तीच्या डोक्यात दगड घालतोय. त्यानंतर कॅमेऱ्यात पाहून दोन्ही हात उंचावतो आणि तिथून ऐटीत निघतो, जसं त्याने भारतासाठी एखादं सुवर्ण पदकच जिंकलंय. आता ही घटना घडली त्यावेळी नाशिक शहराच्या गुन्हे शाखेचं युनिट 1 हे दौऱ्यावर होतं आणि त्यानंतर खबर लागली की thakkar bazar भागात खुनाची घटना घडली आहे. ते ताबडतोब घटनास्थळाकडे गेले. तेव्हा पोलिसांच्या गाडीचा आवाज ऐकून जयेश, सिद्धेश आणि रियान हे CBS बस स्टँडकडे पळाले. पोलिसांनी त्यांना पाहिलं आणि त्यांचा पाठलाग करू लागले. पोलिसांनी पाठलाग करून त्यांना ताब्यात घेतलं. थेट सरकारवाड पोलीस स्थानकात घेऊन गेले. तिथे गेल्यानंतर पोलिसी दाखवला आणि हे तिघही आरोपी कबूल झालेत. जयेश रायबहादूरने कबूल केलंय की त्या भीक मागणाऱ्या व्यक्तीने आमची मैत्रीण पियू हिची छेड काढली म्हणून आम्ही त्याला मारलं. सध्या jayesh raybahaddur, सिद्धेश बांगर, रियान मंसुरी आणि पियूला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्यांना न्यायालयासमोर हजर करण्यात आलंय.
दरम्यान अशी माहिती समोर आली आहे की सिद्धेश, जयेश, रियान हे सराईत गुन्हेगार आहेत. जयेशने तर आपल्या हातावर खुनाचा कलम 302चा टॅटू सुद्धा काढलाय. तसंच ते तरुण व्हाईटनरचा नशा करतात अशी सुद्धा माहिती समोर आली आहे. या व्यतिरिक्त अशी सुद्धा माहिती समोर आली आहे की वर्षभरापूर्वी याच ठिकाणी या तरुणांचा एका व्यक्तीशी वाद झाला होता. त्यातून त्यांनी याच ठिकाणी त्या तरुणाच्या डोक्यात पेवर ब्लॉक घालून त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता. सुदैवाने संबंधित तरुण हा त्यातून वाचला. तर आणखी एक अशी सुद्धा माहिती आहे की या तरुणांची 15 ते 20 जणांची एक टोळी असून त्यात सर्वांची वय ही 16 ते 23च्या दरम्यान आहे. ही टोळी रेल्वे स्थानक आणि बस स्टँडवर छोट्या मोठ्या चोऱ्या करतात. तसंच या तरुणांची परिसरातल्या इतर काही टोळींशी वाद सुद्धा आहेत. त्यातून अवघ्या महिनाभराआधी टोळीवर एक प्राणघातक हल्ला सुद्धा झाला होता. त्यामध्ये हे तरुण थोडक्यात बचावले होते. आता सद्यस्थितीत पाहिलं तर टोळीतले 3 जण अटकेत आहेत, पण पुन्हा एकदा अल्पवयीन तरुणांचा गुन्हेगारी झुकाव दिसून आलाय. तर हे थांबवण्यासाठी काय पावलं उचलली पाहिजे हे तुम्ही आम्हाला नक्कीच कळवा. तसंच Maharashtra भूमीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.